आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
सांगलीचा फुटबॉल स्टार राजवीर देसाई प्रोजेक्ट महादेवासाठी निवड, आंतरराष्ट्रीय संधीचं दार खुलं. महाराष्ट्र शासन, वेस्टर्न इंडिया फुटबॉल असोसिएशन आणि मित्रा यांच्या संयुक्त विद्यमाने नुकताच सुरू करण्यात आलेल्या प्रोजेक्ट महादेवा उपक्रमासाठी सांगली जिल्ह्यातील फुटबॉलपटू राजवीर नरेंद्र देसाई यांची राज्यस्तरावर अंतिम निवड झाली आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या संकल्पनेतून सुरू झालेल्या या प्रकल्पाचा उद्देश 13 वर्षाखालील मुलामुलींमधील फुटबॉल प्रतिभा शोधणे, त्यांना अत्याधुनिक प्रशिक्षण देणे आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर संधी उपलब्ध करून देणे हा आहे. या प्रकल्पासाठी निवड चाचण्या 4 नोव्हेंबरपासून जिल्हास्तर आणि प्रादेशिक स्तरावर पार पडल्या. अंतिम निवड 5 डिसेंबर रोजी मुंबईतील कुपरेज ग्राउंड येथे महाराष्ट्र सरकारच्या ब्रँड अँबॅसेडर टायगर श्रॉफ यांच्या उपस्थितीत झाली. राज्यभरातून निवडलेल्या खेळाडूंमध्ये सांगली जिल्ह्यातून एकमेव राजवीर देसाईची निवड होणे ही अभिमानाची बाब ठरली आहे. राजवीरला आता महाराष्ट्र शासनामार्फत पुढील 5 वर्ष उच्चस्तरीय प्रशिक्षण दिले जाणार असून त्यातून राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळण्याचे दार त्यांच्यासाठी खुले झाले आहे. विशेष म्हणजे 14 डिसेंबर रोजी वानखेडे स्टेडियम, मुंबई येथे राजवीरला जागतिक ख्यातकीर्त फुटबॉलपटू लिओनेल मेस्सी यांना भेटण्याची आणि त्यांच्यासोबत खेळण्याची अद्वितीय संधी मिळणार आहे. राजवीर देसाई हा नाशिक येथील बार्न्स स्कूल व बाईचुंग भुतिया फुटबॉल अकॅडमीचा खेळाडू असून त्याने देश-विदेशात 13 वर्षाखालील गटात अनेक स्पर्धांमध्ये उत्कृष्ट कामगिरी केली आहे. त्यांच्या निवडीबद्दल सर्वत्र कौतुकाचा वर्षाव होत आहे. राजवीरला बाईचुंग भुतिया फुटबॉल अकॅडमी व बार्न्स स्कूलचे प्रशिक्षक अनिरुद्ध झांबरे, सांगली जिल्हा फुटबॉल असोसिएशनचे अध्यक्ष जगू सय्यद, प्रशिक्षक राजू कांबळे तसेच तिरंगा फुटबॉल अकॅडमीचे आसिफ सारवान यांचे मार्गदर्शन लाभले आहे. तो अखिल भारतीय मराठा महासंघाचे प्रदेश सरचिटणीस विलासराव देसाई यांचा नातू आहे. ही निवड सांगली जिल्ह्यासाठी अभिमानाची बाब ठरली असून राजवीरला भविष्यातील उज्ज्वल कारकिर्दीसाठी शुभेच्छा.
RK news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.